जालना विधानसभेच्या जागेवर भाजपानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा दावा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जालना जिल्हाप्रमुख अरविंद चव्हाण यांनी उमेदवारीसाठी इच्छा केली व्यक्त. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुनील तटकरे यांच्याकडे अरविंद चव्हाण यांनी उमेदवारीसाठी केली मागणी. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील, माजी आमदार अरविंद चव्हाण यांची प्रतिक्रिया. जालना विधानसभेच्या जागेवर भाजपानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने दावा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जालना जिल्हाप्रमुख अरविंद चव्हाण यांनी उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुनील तटकरे यांच्याकडे अरविंद चव्हाण यांनी उमेदवारीसाठी मागणी केली आहे. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील, अशी प्रतिक्रिया माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता दिली आहे. कार्यकर्त्यांची मागणी आहे की मी निवडणुकीत उभं राहावं, मला मतदारसंघात सकारात्मक दृष्टिकोन पाहायला मिळत आहे, असं अरविंद चव्हाण यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीत जालना विधानसभेची जागा शिवसेना पक्ष युतीत परंपरागत लढवत आली आहे. मात्र या जागेवर आता भाजपा आणि त्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने दावा केल्याने जालना विधानसभेच्या जागेसाठी महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळते.
आगामी काळात जालना विधानसभेवर आपण इच्छुक आहात का?
असं आहे की राज्यामध्ये महायुतीचं स सरकार आहे. शिवसेना, शिंदे गट, भाजपा आणि आमचा अजित पवार दादांचा राष्ट्रवादी, अशा तिन्ही पक्षाचं मिळून सरकार तिथं स्थापन झालेलं आहे. आणि त्यामुळं वरिष्ठ जो निर्णय घेतील त्या पद्धतीने ह्या जागा सुटतील. इच्छुक म्हणाल तर जनतेतून सातत्यानं मागणी आहे, कार्यकर्त्यातून मागणी आहे की अण्णा तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि सकारात्मक दृष्टिकोन मोठ्या पद्धतीनं मला मतदारसंघात पाहायला मिळतो, ही वस्तुस्थिती आहे. पण या उपर पक्ष जो निर्णय घेईल, मी पक्षाकडे रितसर परवा सुनील तटकरे साहेबांना भेटून मागणी केलेली आहे की जालना विधानसभा जर सोडून घेतलं तर मी लढवण्यासाठी इच्छुक आहे. या उपर आता पक्ष जो निर्णय घेईल तो घेईल.
दोन हजार चौदामध्ये आपण उभं राहिला होतो. दोन हजार चौदामध्ये तुम्ही आपण उमेदवारी उमेदवारी अर्ज भरला होता आणि तुम्ही उभं राहिले होते, काही मतांचा पराभूत झाले.
दोन हजार चौदाला मला ऐन वेळेवर चौदा दिवसाचा वेळ मिळाला. भाजपकडून ऑफर आली होती म्हणून ती स्वीकारली. घरी बसण्याच्या ऐवजी काम करायला संधी मिळेल म्हणून ती स्वीकारली.
सदतीस हजार सातशे पन्नास असे एक सायझेबल मतं मला या शहरात पहिल्यांदा मिळाली आणि लोकभावना ही निश्चित आजही लोकांच्या मनामध्ये ती हळहळ आहे की अण्णा आम्ही मतदान दिलं होतं पण ते वाया गेलं, आता तिकीट आणा, आता तरी वाया जाऊ देऊ नका, ही भावना लोक सातत्यानं, मग ते डॉक्टर असेल, वकील असेल, व्यापारी असेल, झोपडपट्टीतलं साधा माणूस असेल, कॉमन माणूस असेल, आणि ग्रामीण भाग तर प्रश्नच नाही. ग्रामीण भाग तर आज एकतर्फी पद्धतीनं केवळ आपल्या उमेदवारीची वाट पाहतो, ही वस्तुस्थिती आहे.
अजित पवार गट किती किती जागा जालना जिल्ह्यात लढणार आहे?
ती मी नाही सांगू शकत. आमची मागणी आहे जालना आणि घनसावंगी या दोन मतदारसंघ सोडवून घ्यावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस जालना जिल्ह्यातर्फे मागणी करण्यात आलेली आहे. या आता पक्ष निर्णय घेईल.